मित्रांनो, तसे तर चेक बाउन्सच्या केसमधून निर्दोष मुक्तता होणे किंवा निर्दोष मुक्तता करणे हे सोपे तर अजिबातच नाही. मी तुम्हाला भीती दाखवत नाही, मी ही खरी बाब सांगत आहे. कारण चेक बाउन्स केस ही संपूर्णपणे तांत्रिक बाबींवर अवलंबून अशी केस असते आणि एखाद्या केसमध्ये असणाऱ्या तांत्रिक बाबींना आपण कशा पद्धतीने हाताळतो यावर तुमची या केसमधून निर्दोष मुक्तता संभावित असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 5 बाबी आणि कायदा समजून घेऊन प्रॅक्टिकल व्हिडिओची माहिती घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनेल लॉ ट्रेझरमध्ये. मित्रांनो, चेक बाउन्सची केस आपण सामान्य भाषेमध्ये म्हणतो. मुळात ज्यावेळेस एखादा चेक अनादरित होतो म्हणजेच डिसऑनर होतो, म्हणजे ज्या व्यक्तीस तो दिलेला आहे त्या व्यक्तीस काही कारणाने चेकची रक्कम मिळत नाही, कायद्यामध्ये याला गुन्हा मानलेले आहे आणि त्याची कारवाई निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्टचे कलम 138 अन्वये केली जाते. या गुन्ह्याची कारवाई संक्षिप्त पद्धतीने चालत असल्याने ही केस संक्षिप्त फौजदारी केस म्हणून चालवली जाते. आता चेक बाउन्सची केस कशी कॉन्स्टिट्यूट होते म्हणजेच कशी तयार होते ते पाहूयात. म्हणजे चेक बाउन्सची केस कशी डिफेंड करायची याबाबत माहिती घेणे सोपे होऊन जाईल. सर्वात प्रथम तर जो चेक दिला गेला आहे तो चेक त्यावर नमूद असलेल्या तारखेपासून 3 महिन्यांच्या आत बँकेत भरणे गरजेचे असते, कारण 3 महिन्यानंतर त्या चेकची व्हॅलिडिटी संपून जाते. चेक बँकेमध्ये भरल्यानंतर जर तो चेक न वट्टा परत आला म्हणजे चेकमध्ये नमूद पैसे मिळाले नाही तर ज्या व्यक्तीच्या नावे तो चेक दिलेला आहे त्याने चेक रिटर्न मेमो मिळाल्यापासून 30 दिवसांच्या आत त्या चेकमधील रक्कम मागणीसाठीची नोटीस समोरील पार्टीला पाठवणे आवश्यक असते. ही नोटीस त्या व्यक्तीस मिळाल्यानंतर पुढील 15 दिवसांच्या कालावधीपर्यंत फिर्यादीस कायद्याने थांबावे लागते आणि त्यानंतर फिर्यादीस त्या आरोपी विरुद्ध फौजदारी कोर्टामध्ये कंप्लेंट म्हणजेच फिर्याद दाखल करता येते आणि आपल्या बचावाचा प्रवास सुरू होतो तो या फिर्यादीच्या नोटीसपासूनच. फिर्याद दाखल करणाऱ्या व्यक्तीस आपण फिर्यादी म्हणतो आणि ज्याच्या विरुद्ध ही फिर्याद दाखल करावी लागते त्या व्यक्तीस आरोपी म्हणतात. ज्यावेळेस फिर्यादी आरोपीस नोटीस पाठवतो त्यावेळेस आरोपीने त्या नोटीसला उत्तर देणे आवश्यक असते आणि आरोपी फिर्यादीस कायदेशीर देणे लागत नाही याबाबत स्पष्टीकरण देणे गरजेचे असते. अनेक वेळा वकील साहेब असेही म्हणतात की नोटीसला उत्तर देण्याची आवश्यकता नाही, परंतु तसे नसते. निश्चितच नोटीसला उत्तर देणे गरजेचे असते, जेणेकरून केसचे कामकाज सुरू झाल्यानंतर आपणास आपला बचाव घेणेस तसेच तो बचाव कोर्टासमोर मांडणे सोपे होऊन जाते. यानंतर फिर्यादी त्याची फिर्याद दाखल करतो. आता फिर्यादीच्या फिर्यादीमधूनच आपण आपला बचाव कसा करू शकता हे देखील पाहूया. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कायदेशीर देणे म्हणजेच लीगल डेट. जर एखाद्या व्यक्तीकडे तुमच्या नावाचा चेक असेल आणि त्या चेकवर जी रक्कम लिहिलेली आहे ती रक्कम तुम्ही कायदेशीररित्या त्या व्यक्तीस देणे लागत नसाल तर तुमची निश्चितच या केसमधून निर्दोष मुक्तता होऊ शकते. उदाहरणाने ही बाब समजून घ्यायची झाली तर समजून चालूयात की रमेशने सुरेशकडून हात उसने पैसे 1 लाख रुपये घेतलेले आहेत.
आणि तसा नोटराईज करारनामा देखील करून घेतलेला आहे की ज्यामध्ये 1 लाख रुपये एवढी रक्कम मिळाल्याबाबत रमेश कबूल देखील करतो. मग या ठिकाणी 1 लाख रुपये रक्कम कायदेशीर देणे या संज्ञेत आली. परंतु जर सुरेश रमेशकडून चेक घेऊन त्यामध्ये 1 लाख रुपयांपेक्षा 1 रुपया जरी जास्तीची रक्कम लिहून तो चेक भरत असेल आणि तो चेक बाउन्स झाला तर सुरेश चेक बाउन्सची केस दाखल करू शकणार नाही. आणि जर सुरेशने रमेश विरुद्ध अशी चेक बाउन्सची केस दाखल करत असेल तर रमेश त्याला कायदेशीर देणे लागत नाही असा बचाव घेऊन त्या केसमधून निर्दोष मुक्तता करून घेऊ शकतो. म्हणजे जर तुम्ही एखाद्या व्यक्तीस काही कायदेशीर देणे असाल तर तेवढ्याच रकमेची चेक बाउन्सची केस तुमच्यावर बंधनकारक राहते. परंतु कायदेशीर देणे रकमेपेक्षा 1 रुपयाही चेकवर जास्तीचा लिहून चेक बाउन्स झाला तर तुम्ही त्या केसमध्ये कायदेशीर देणे लागत नाही असा बचाव घेऊ शकता. दुसरी महत्त्वाची बाब असते ती म्हणजे चेकवरील रकमेबाबतचा फिर्यादी आणि आरोपीबाबतचा व्यवहार. अनेक वेळा होते काय की फिर्यादी आरोपीस नोटीस पाठवतात आणि त्यानंतर अशी चेक बाउन्सची केस त्या आरोपीविरुद्ध दाखल करतात. परंतु ही रक्कम फिर्यादीने आरोपीस का दिली याबाबत फिर्यादी कोर्टासमोर कागदोपत्री पुरावे दाखल करू शकत नसेल तर अशा परिस्थितीमध्ये आरोपीची त्या केसमधून निर्दोष मुक्तता होऊ शकते. आता ही बाब देखील आपण एका उदाहरणाच्या माध्यमातून समजावून घेऊयात. समजून चालूयात की रमेशने सुरेश विरुद्ध असणाऱ्या जुन्या भांडणाचा राग मनात धरून सुरेशचा एक चेक चोरला आणि त्यावर 5 लाख रुपये एवढी रक्कम लिहून तो चेक बँकेत भरला. सुरेशच्या खात्यावर पुरेसे पैसे नाहीत या कारणाने चेक बाउन्स झाला आणि रमेशने त्रास देण्याच्या हेतूने सुरेश विरुद्ध चेक बाउन्सची केस दाखल केली. परंतु सुरेशने एवढ्या रकमेचा चेक रमेशला का दिला किंवा रमेश आणि सुरेशमध्ये असा कोणता व्यवहार झाला होता की ज्यासाठी हा चेक दिला गेला होता याबाबत सिद्ध करण्यास रमेश चुकला किंवा जो व्यवहार चेकपोटी दिलेल्या रकमेचा होता तो काय होता हे सिद्ध करू शकत नसेल तर अशा परिस्थितीमध्ये निश्चितच सुरेशची त्या केसमधून निर्दोष मुक्तता होऊन जाईल. तिसरी महत्त्वाची बाब येते ती म्हणजे चेकवरील हस्ताक्षर आणि चेकवरील सहीचे अक्षर यामध्ये तफावत असणे. बघा, हे विशेषतः घडते ते फायनान्स कंपनीच्या बाबतीमध्ये. अनेक वेळा आपण हे पाहतो किंवा अनुभवतो देखील की एखादी फायनान्स कंपनी कर्जदारास ज्यावेळेस काही रक्कम कर्ज म्हणून देते त्यावेळेस 5 किंवा 10 कोऱ्या चेकवर सह्या घेते. अशा वेळेस कर्जाची हप्त्या हप्त्याने परतफेड केली गेली नसेल तर ती फायनान्स कंपनी त्या कोऱ्या चेकवर काही रक्कम लिहून तो चेक बाउन्स करतात. मग या ठिकाणी चेकवरील सही आरोपीची असते आणि नाव तसेच अंकी रक्कम किंवा अक्षरी रक्कम याच्या शाईमध्ये तसेच हस्ताक्षरामध्ये फरक असतो. मग आरोपी पक्षाने अशा प्रकारची तफावत कोर्टासमोर दाखवून दिली आणि कोर्टास ही बाब पटली म्हणजेच हे सिद्ध होऊन जाते की तो चेक तुम्ही स्वइच्छेने कर्जाच्या परतफेडीसाठी दिलेला नाही. चौथी आणि सर्वात महत्त्वाची बाब येते ती म्हणजे आरोपीचा पुरावा. होय, चेक बाउन्सच्या केसमध्ये आरोपीचा पुरावा देता येतो, परंतु अनेक वकील साहेब आरोपीचा पुरावा देत नाही. आरोपीचा पुरावा दिल्याने फिर्यादीची केस कशी खोटी आहे हे आरोपी सत्यप्रतिज्ञेवर कोर्टासमोर मांडता येते. साधारणपणे चेक बाउन्सच्या केसमध्ये फिर्यादीच्या केसमधून किंवा पुराव्यामधूनच स्वतःची बाजू किंवा स्वतःचा बचाव आरोपीस मांडायचा असतो. परंतु तुमच्याकडे फिर्यादीने तुमच्या विरुद्ध खोटी केस का दाखल केलेली आहे याबाबतची कागदपत्रे किंवा कागदोपत्री पुरावे असतील तर निश्चितच सरतपासासोबत ते दाखल करून आपला बचाव आपण मांडला पाहिजे. पाचवी आणि शेवटची बाब म्हणजे आपले वकील साहेब. बघा, आपण जे वकील साहेब आपल्या केससाठी दिलेले आहेत किंवा देणार असतो ते वकील साहेब या प्रकारच्या केसेसमध्ये अत्यंत निष्णात आणि हुशार असणारे हवेत. आपण असा विचार करतो की अमुक एखादा वकील देऊ, आपले काम होऊन जाईल. तर बघा, मी तुम्हाला ही आठवण करून देईन की चेक बाउन्सची केस ही संपूर्णपणे तांत्रिक मुद्द्यावर अवलंबून असते. तसेच आरोपीस फिर्यादीच्या कथनांमधून किंवा फिर्यादीच्या केसमधून आपला बचाव मांडायचा असतो किंवा आपली निर्दोष मुक्तता करायची असते. त्यामुळे या प्रकारच्या केसमध्ये हुशार आणि निष्णात वकील साहेब नेमा, जेणेकरून आपणास आपल्या केसचा निकाल आपल्याला अनुकूल असा दिसेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा 5 बाबी पाहिल्या की ज्यामुळे चेक बाउन्सच्या केसमध्ये तुमची निर्दोष मुक्तता होऊ शकते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.